मी ॲडव्होकेट Shivam Nimbalkar, मी मूळ फिर्यादी कडनं हजर झालो. आज दोन आरोपींना आणलं होतं, जे आरोपी नंबर एक त्याचे सासरे म्हणजे मैताचे सासरे आणि दीर यांना आज हजर केलं होतं. पाच दिवसाची पोलीस कस्टडी दिली आहे अठ्ठावीस तारखेपर्यंत.
कुठली कारण, काय कारण सांगितली पोलीस कोठडी देण्यासाठी?
काय रिमांड मध्ये काय कारण
रिमांडची कारणं अशी आहे की आज पहिल्याच पीसी होतं त्यांचं, तर तपास करणं त्यांच्याकडनं बाकी आहे, काही माल मुद्देमाल जप्त करणं बाकी आहे, परत अजून कुणी कुणी मदत केली हे पण तपास करणं पोलिसांना बाकी आहे आणि ते पण कारण पोलिसांनी सांगितले. अजून त्याच्यामध्ये कोण कोण अजून आरोपी निष्पन्न होतील का त्याचा पण तपास करायचा आहे, त्याच्यासाठी पण कारण पोलिसांनी मागितली आहेत. आणि असं करून मेहरबान कोर्टाने पोलीस कस्टडी एक्सटेंड करून पाच दिवसाची पोलीस कस्टडी अठ्ठावीस तारखेपर्यंत दिलेली आहे.
रिमांड कॉपीत काय काय आहे?
हे रिमांड कॉपीमधलेच कारण आहेत की त्यांना तपास करायचा आहे, मुद्देमाल जप्त करायचा आहे, जे इंजरीज आहेत मैतावर, जे इंजरीज आहेत ते इंजरीज कुठल्या वेपननी झाले ते वेपन पण जप्त करायचे आहे आणि या सगळ्या गोष्टीचा तपास पोलिसांना करायचा
एक नवीन कलम अ, पोलिसांनी ऍड केलेलं आहे, याच्यामध्ये नेमकं काय ते आहे आणि कशामुळे ते केलेलं आहे?
आहे. याच्यामध्ये एक नवीन कलम एकशे अठराचा ऍड केलेला आहे. एकशे अठरा मला वाटतं एकचा ऍड केलेला आहे कलम. याच्यामध्ये तपास अजून चालू आहे, अजून जसा तपास होईल तसं काय काय निष्पन्न होईल त्याच्यावर अजून सेक्शन ऍड होते.
त्यांना आत्महत्येस प्रवृत्त केलं की कोणाचा गुन्हा कशा पद्धतीने हे पुढे जाईल?
तर बघा आता तपास चालू आहे, त्या गोष्टी काय आता सांगता येणार नाही. ही पहिलीच पीसी होती, अठ्ठावीस तारखेपर्यंत तपास अजून चालेल आणि पुढच्या पीसी मध्ये काय कारण येतात ते आपल्याला कळेल. अठ्ठावीस पूर्वीच्या प्रकरणात या या त्याचा याच्यात काहीच या पीसी मध्ये त्याचा काहीच आर्ग्युमेंट नाही झालं किंवा ते कारण पण नव्हतं काय
वैष्णवीच्या बाळासंदर्भात काय निर्णय घ्यायचा? वैष्णवीच्या बाळासंदर्भात त्याच्या बाबतीत आपण पुढे जाणार आहोत.
त्याच्या बाबतीत आता मला काहीच सांगता येणार नाही.
जो हुंडा जो हुंडा दिला होता तो हुंडा रिकव्हर करायचा आहे का पोलिसांना? जे पैसे किंवा
अजून हुंडा रिकव्हर करायचे, फॉर्च्युनर गाडी रिकव्हर केलेली आहे, बाकीचे अजून काही जे गोष्टी आहेत ते पण रिकव्हर करायचे आहे.
सोनं वगैरे
नाही, या यापूर्वी ज्या तीन जणांना सव्वीस पर्यंत कोठडी मिळाली होती त्यावेळेस काय झालं आणि या दोघांची परत अठ्ठावीस पर्यंत होऊ शकते तिघांची.
त्या तिघांची पीसी ऑलरेडी सव्वीस तारखेपर्यंत त्यांना पीसी दिलेली आहे. या दोघांना आज हजर केलं तर यांना अठ्ठावीस पर्यंत पीसी दिलेली आहे. सव्वीस तारखेला त्यांना परत कोर्टात आणतील जे पहिले तीन आरोपी आहेत, मग त्यांचे पीसी पुढे एक्सटेंड करतील का नाही ते सव्वीसलाच कळेल.
निलेश चव्हाणच्या जो फिर्यादीवर सर, फिर्यादीवर फिर्यादी फिर्यादीवर जे आरोप केले जात आहेत की अ, आत्महत्येसाठी प्रवृत्त केले, तर त्याबद्दल आपण काय बाजू मांडली?
नाही, काय व्यक्तिगत नाही. ॲडव्होकेट Shivam Nimbalkar, त्याच्याबद्दल काहीच आर्ग्युमेंट झालं नाही, त्याच्याबद्दल काही झालं नाही. मुद्दा फक्त एवढाच होता की आज जे दोन आरोपी हजर केले त्यांना पोलीस कस्टडी द्यायला पाहिजे का ना द्यायला पाहिजे आणि किती द्यायला पाहिजे, एवढाच मुद्दा फक्त डिसाईड झाला.
पोलीस सरकारी वकील आपले यांनी किती दिवसाची मागितली होती?
पोलिसांनी सात दिवसाची पोलीस कस्टडी मागितली होती, कोर्टाने पाच दिवसाची दिली.
ओके.
Maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ Sakal च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.